ॐ वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. प्रिय मित्रांनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक सुंदर गोष्ट बघणार आहोत. आजचं आपलं शीर्षक आहे, जेव्हा देव राजा होतो. जेव्हा देव राजा होतो. आता भगवंत जेव्हा वेगवेगळे अवतार घेतात तेव्हा कधी त्यांना राजा व्हावं लागतं तर कधी त्यांना ब्राह्मण व्हावं लागतं. अशा वेगवेगळ्या रूपामध्ये ते अवतार घेतात. तर त्यांना ते माहिती असते, भगवंताला माहिती असते की त्यांनी ते राजाचं रूप घेतलेलं आहे. पण मनुष्य कधीकधी त्यांना फक्त राजा समजतो, ते भगवान आहेत हे लोकांना कळत नाही. आता बघा ना, राजा रामचंद्र त्या राजाचं रूप घेतलेलं आहे, तर किती लोकांना ते कळलं? लोकांना कळलंच नाही की ते भगवंत आहे म्हणून. आणि त्यांनी वनवास केला, 14 वर्षाचा वनवास त्यांना घ्यावा लागला, त्याच्यानंतर परत आले. हे सगळं सुरू होतं. आता त्यांचं येण्याचं कारण काय होतं? सुरुवातीला विश्वामित्र त्यांना घेऊन गेले, राक्षसांचा वध केला, सीतेचं स्वयंवर केलं आणि परत आले. आणि आता ते राजा होणार. अशा वेळेस नारद मुनी तिथे हजर झाले. म्हणे, भगवंता तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही आता राजा होणार आणि तुम्ही जर राजा झाले तर तुम्ही ज्या कार्यासाठी आले ते कार्य पूर्ण कसं होणार? तुम्ही तर आले रावणाचा वध करायला आणि तुम्ही आता लग्न केलं आणि राजा होणार आणि उद्या गादीवर बसणार आणि मग काय होणार? तेव्हा भगवंत म्हणाले, नारदा, मला सगळं माहिती आहे, तू काळजी करू नको. अजून रावणाचा पापाचा घडा भरायचा आहे आणि योग्य वेळ आली की मी जाईल. आणि नंतर भगवंताला वनवासामध्ये जावं लागलं. मग सीतेचं हरण झालं. सीतेसाठी किती शोक झाला त्यांना. आता लोक म्हणतील की अरे बघा, भगवान रामचंद्र किंवा राजा रामचंद्र आपल्या बायकोसाठी रडतो आहे.
सीतेची सुटका केली. जे सीतेवर एवढं प्रेम होतं, पण जेव्हा लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण झाला की सीता रावणासोबत होती, तिथं जीवन पवित्र असू शकत नाही, असा प्रजेच्या मनामध्ये संशय निर्माण झाल्याबरोबर त्यांनी सीतेचा त्याग पण केला. हे मनुष्याला शक्य नाही. एकीकडे राजा, दुसरीकडे 14 वर्ष वनवास, त्याच्यानंतर सीतेवर प्रेम आणि लगेच सीतेचा त्याग, जे कुठे आसक्ती नाहीच आहे, हे फक्त भगवंताला शक्य आहे. आता भगवान कृष्ण बघा, लोक म्हणतात अरे काय इतक्या गोपींशी ते नाचले, गान केलं, लीला केली, हे सगळं काय आहे? आता ह्या सगळ्या भगवंताच्या लीला आहे, पण जेव्हा त्यांनी वृंदावन सोडलं, गोपी एवढा विरह करायच्या, पण पुन्हा परत आले नाही. मथुरेला गेले, त्यानंतर द्वारकेला गेले आणि द्वारकेला राजा होऊन राहिले. भगवंत साक्षात, पण बघा राजा झाले द्वारकेचा आणि इकडे अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं, जे सारथी झाले. आता एक राजा सारथी झाले, तर लोकांना हे सगळं कळणार कसं? लोकांना वाटलं की ते रामचंद्र राजा होते आणि त्यांनी रामराज्य स्थापन केलं, त्यांनी चांगला राज्यकारभार चालवला. भगवान कृष्ण राजा होते, तर त्यावेळेस त्यांना भगवान कृष्ण किंवा भगवान रामचंद्र कोणी मानत नव्हते. त्यांना म्हणायचे की फक्त हे राजा आहे. ज्यांनी साधना केल्या, जे ऋषी होते, जे ब्रह्मज्ञ होते, ते फक्त त्यांना ओळखू शकले. बाकीचे लोक त्यांना आपल्यासारखे राजा समजायचे, अरे हे काय साधारण राजे आहे, कितीही मोठा राजा असो पण शेवटी राजाच आहे. तेव्हा ते त्यांना राजाच समजायचे. आता शिवाजी महाराजांना आपण राजाच समजतो, पण ते शिवजीचा अवतार होते, शिवजीचा अंश होते. पण लोकांना एक राजाचा आदर्श त्यांना पसंत पडतो. अशा प्रकारे भगवान रामचंद्र, भगवान कृष्ण साक्षात परब्रह्म, साक्षात भगवान, पण राजाचं रूप धारण करून ते आले, एखाद्या राजाप्रमाणे वागले. ह्या जगामधले जेवढे काही दुर्जन लोक आहेत त्यांचा नायनाट केला, धर्माची स्थापना केली. पण लोकांना वाटलं की हे राजेच आहेत. यावर एक सुंदर गोष्ट आहे. एकदा एक अतिशय उत्तम चित्रकार, त्याच्या कलेमध्ये निपुण, खूप डिग्र्या घेतलेला आणि हुबेहूब चित्र काढायचा. म्हणजे त्याच्या चित्रामध्ये कोणीही थोडीसुद्धा चूक दाखवू शकत नव्हते, <clears throat> असं चित्र काढायचा आणि खूप प्रसिद्ध झाला. त्यांनी अनेक लोकांची चित्र काढली आणि एकदम हुबेहूब काढली, त्यामुळे त्याला खूप प्रसिद्धी मिळाली. त्याला एक दिवस वाटलं की आपण कृष्णाचं चित्र जर काढलं तर राजा आपल्यावर प्रसन्न होईल, आपलं चित्र जर त्यांना पसंत आलं तर आपल्याला भरपूर पैसे मिळेल, असं ठरवलं. आणि हा चित्रकार एक दिवस श्रीकृष्णाकडे गेला आणि विनंती केली की म्हणे मला तुमचं एक चित्र काढायचं आहे, तर तुम्ही मला परमिशन द्याल का? कृष्ण म्हणाले ठीक आहे, काढ. म्हणे मग तुम्ही इथे खुर्चीवर बसा. आता श्रीकृष्ण खुर्चीवर बसले आणि यांनी आपल्या पेन्सिलनी सगळा स्केच काढून घेतला, हुबेहूब काढून घेतला आणि म्हणे मी आता घरी जातो आणि 15 दिवसामध्ये तुमचं हुबेहूब चित्र करून आणून देतो. त्यानं फक्त लाईन काढून घेतल्या, तो घरी गेला. 15 दिवसामध्ये अतिशय सुरेख पेंटिंग त्यांनी तयार केली. श्रीकृष्णाची अतिशय उत्तम पेंटिंग तयार केली आणि छानपैकी झाकून वगैरे घेऊन आला. म्हणजे तुमची पेंटिंग तयार आहे. आणि ती पेंटिंग म्हणजे दाखव कशी आहे. ती पेंटिंग जेव्हा दाखवली श्रीकृष्णाला तेव्हा बघितलं की पेंटिंगमधला चेहरा वेगळाच आहे आणि भगवान कृष्णाचा चेहरा वेगळाच आहे. आता त्याला एवढा मोठा धक्का बसला की आत्तापर्यंत माझ्या जीवनामध्ये असं कधीही घडलेलं नाही, कोणाचंही चित्र असं कधी एवढी मोठी घोडचूक झाली नाही, पण यावेळेस काय झालं, मी चित्र काढलं पण श्रीकृष्णांच्या चेहऱ्याशी काही मेळच नाही आहे. म्हणजे ठीक आहे, मला अजून एक महिना वेळ द्या. पुन्हा तिथे श्रीकृष्णाला बसवलं, पुन्हा स्केच घेतला आणि पुन्हा घरी गेला. एक महिना घेतला, सुरेख चित्र तयार केलं आणि दुसऱ्यांदा घेऊन गेला. कृष्ण म्हणाले दाखव, आणि त्यानं उघडलं, दाखवलं. तेव्हा तो बघतो की चित्रामधला चेहरा वेगळाच आहे आणि कृष्णाचा चेहरा वेगळाच आहे. आता तर त्याला खूप मोठा धक्काच बसला. त्याला वाटलं की असं होच कसं शकतं, माझ्यातून एवढी मोठी चूक होच कशी शकते. नाही ठीक आहे म्हणे, यावेळेस माझी चूक झाली, मला अजून एक चान्स द्या, मी तिसऱ्यांदा म्हणे नक्कीच करणार. म्हणे ठीक आहे. कृष्ण बसले.
खुर्चीवर बसले आणि त्या पेंटरनी छानपैकी स्केच काढून घेतला. आणि आता तो चित्रकार म्हणाला की ठीक आहे, मी एक महिन्यानंतर म्हणे पुन्हा घेऊन येतो, आता म्हणे माझ्याकडून मुळीच चूक होणार नाही, आता मी गॅरंटीने सांगतो की चूक होणार नाही. गेला, खूप वेळ घेतला, तो चित्र घेऊन आला. म्हणजे आता बघा, आता तुम्ही बिलकुल त्याच्यामध्ये चूक काढू शकणार नाही. आणि कृष्ण बसले होते आणि दाखव तुझी पेंटिंग. त्याने पेंटिंग उघडली आणि पेंटिंग उघडल्याबरोबर त्याला आश्चर्य वाटलं की पेंटिंगमधला चेहरा आणि कृष्णाचा चेहरा अनेक फरक आहे, काही केल्याही मिळत नव्हता. आता मात्र तो पागलच झाला. आता त्यानं सगळं काम सोडून दिलं, पागलासारखा भटकायला लागला की मी हे एवढं असं एवढी चूक केलीच कशी. आणि जंगलामध्ये फिरत होता, भटकत होता, पागलासारखा भटकत होता. भटकता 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 एका साधूच्या आश्रमात आला. आणि साधू म्हणे, अरे काय झालं, तू तर एवढ्या विख्यात चित्रकार आहे, तू तर फार सुंदर चित्र काढतो असं मी ऐकलेलं आहे, आणि तू असा जंगलामध्ये भटकतो आहे, तुला झालं काय? तेव्हा तो म्हणाला की काय सांगू मी तुम्हाला महाराज. म्हणे काय झालं काय सांग ना. म्हणे मी इतकी चित्र काढली, एकाही चित्रामध्ये माझी चूक झाली नाही. आता मी राजा कृष्णाचं चित्र काढायला गेलो, मी द्वारकेला गेलो ने 3 वेळा मी कृष्णाचं चित्र काढलं, पण तिन्ही वेळा त्यांचा चेहरा काही चित्राशी मिळत नव्हता. आणि मला म्हणे एवढा धक्का बसला की माझ्या जीवनामध्ये असं कधीही झालं नाही. मी जे चित्र काढायचो ते चित्र परफेक्ट असायचं, यावेळेस हे झालंच कसं? तेव्हा तो ऋषी म्हणतो, तो साधू म्हणतो, अरे बाबा, तू राजांचे चित्र काढू शकतो, तू माणसांचे चित्र काढू शकतो, तू राणीचे चित्र काढू शकतो, पण तुला काय वाटतं, कृष्ण काय राजा आहे का? अरे ते तर साक्षात भगवंत आहे. तुला राजाचं चित्र काढता येते, पण देवाचं चित्र तुला काढता येत नाही, म्हणून हे असं झालं. आता तुम्हाला देवाचं चित्र म्हणजे काय, मला तर काही कळत नाही. अरे म्हणे शेवटी तो देव आहे. म्हणे मी तुला देवाचं चित्र काढून देतो, तू ते घेऊन जा आणि कृष्णासमोर धर.
आणि मग बघ म्हणे 100% मिळणार म्हणे, तुला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. आणि त्या साधूनं आपल्या खोलीमधून एक मोठी फ्रेम असलेलं चित्र आणलं, त्याच्यावर छानपैकी कपडा झाकून दिला मखमलचा. म्हणे हे घेऊन जा आणि कृष्णासमोर धर म्हणे असं, आणि म्हणून की बघा तुमचं चित्र बरोबर आहे ना, आणि बघ म्हणे चित्र बरोबरच राहणार आहे. तेव्हा त्या चित्रकाराला एवढा आनंद झाला, आनंद गगनात मावेना. त्यानं ते चित्र हातात घेतलं, उघडून बघितलं तर काय होतं, आरसा. एक आरसा होता, मिरर. आणि तो आरसा दिला त्याला. म्हणे इथे कुठे चित्र आहे, हा तर आरसा आहे. अरे म्हणे तेच तर चित्र आहे, तू समोर धर भगवंताच्या आणि त्यांना म्हण की देवा आता तुम्ही तुमचा चेहरा किती वेळा बदला, आता मी फसणार नाही. म्हणे त्यांनी तिन्ही वेळा आपला चेहरा बदलला, भगवंताला काय अशक्य आहे. तुला वाटलं की ते एक राजाचं रूप आहे, पण ते तर नामरूपाच्या पलीकडे आहे आणि ते आपलं रूप केव्हाही बदलू शकते. त्याने 3 वेळा त्यांचं रूप बदललं आणि तुझ्या चित्रामध्ये काही ते सापडले नाही. आता आरसासमोर धर आणि त्यांना बदलू दे त्यांचं रूप, ते जसं रूप बदलतील तसंच त्या आरशामध्ये दिसणार आहे, ते काही आता बदलू शकणार नाही. म्हणजे हे आहे रहस्य. देवाचं चित्र आणि राजाचं चित्र यामध्ये किती फरक आहे. म्हणे देवाला काय अशक्य आहे, देव तर नामरूपाच्या पलीकडे आहे. तुमच्या भावनेप्रमाणे तो रूप धारण करू शकतो. तुमचा जसा भाव असेल त्याप्रमाणे तो रूप बदलतो. तुम्ही ज्या रूपामध्ये त्याची पूजा कराल ते रूप तो धारण करतो, त्याला ते शक्य आहे. हे माणसाला कळतं कुठं? सगळे लोक समजतात की कृष्ण म्हणजे एक राजाच आहे, राम म्हणजे एक राजाच आहे, पण ते भगवंताचे अवतार आहेत. त्यांनी ते रूप धारण केलेलं आहे आणि ते रूप बदलू शकतात. आपल्याला ज्या रूपामध्ये त्यांना बघायचं आहे ते रूप ते धारण करू शकतात. हे काही तुला कळलं नाही म्हणून म्हणे तुझं चित्र काही जुळलं नाही. आता याला खूप आनंद झाला, भगवंताकडे घेऊन गेला, हसत हसत घेऊन गेला. भगवान कृष्णाला वाटतं की अरे हा हसतो आहे, काय झालं? म्हणे आता मी तुमचं चित्र काढून आणलं, आता म्हणे माझी चूक होणार नाही. आणि तो आरसा भगवंताच्या समोर धरला. आता जसा तो आरसा कृष्णासमोर धरला तर कृष्णाचं जसं रूप होतं तसंच त्यामध्ये दिसलं. म्हणजे आता तुम्ही तुमचे चेहरे बदलत राहा, तुमचं रूप किती वेळा बदला, त्या आरशामध्ये जसं तुम्ही रूप बदलाल तसंच दिसेल, त्यापासून काही वेगळं दिसणार नाही. आणि तेव्हा कृष्ण म्हणाले की अरे तू बरोबर पकडलेला आहे. मग त्याला मोठं बक्षीस देऊन परत पाठवलं. म्हणजे बघा, भगवंतसुद्धा आपल्यासारखे देह धारण करून येतात, पण आपल्याला फक्त त्यांचं हे बाह्य रूप दिसतं, हे मानवी रूप दिसतं. मग राजाचं असो, आता भगवान श्री रामकृष्ण पुजारी होते, लोक म्हणायचे का अरे काय एक ब्राह्मण पुजारी आहे, एक साधक आहे. म्हणजे आपण आपल्याप्रमाणे त्यांना बघण्याचा प्रयत्न करतो, पण त्या नामरूपाच्या मागे ते परब्रह्म विराजमान आहे, साक्षात भगवंत विराजमान आहे. कोणत्याही रूपामध्ये ते प्रगट होऊ शकतात. भगवान श्री रामकृष्णांनी वेगवेगळ्या रूपांमध्ये भक्तांना दर्शनं दिली. मथुर बाबूला त्यांनी शिवा आणि कालीच्या रूपात दर्शन दिलं, तर भैरवी बाबांना रामाच्या रूपात दर्शन दिलं, तर रामचंद्र दत्तांना त्यांनी कृष्णाच्या रूपात दर्शन दिलं. म्हणजे ते कोणतंही रूप घेऊ शकतात. हे मनुष्याला न कळल्यामुळे मनुष्य त्यांना फक्त मर्यादित करतो की हे एक राजाच आहे, आणि म्हणून भगवंताला आपण ओळखू शकत नाही. पण हे ऋषीमुनी त्यांचं खरं स्वरूप ओळखतात आणि ओळखल्यामुळे त्यांना माहिती असते हे त्यांचं मनुष्यरूप काही खरं नाही, त्याच्या पलीकडे जे त्यांचं दिव्य रूप आहे ते खरं आहे, आणि ते ओळखल्यामुळे त्यांचं जीवन धन्य होऊन जाते. तेव्हा भगवंत कोणत्या रूपामध्ये आले तरी आपल्याला भगवंताला ओळखता आलं पाहिजे. आपण जर त्यांना साधारण मनुष्य समजलो, त्यांचा अपमान केला, तर त्यापासून आपल्याला फायदा होण्याऐवजी तोटाच होतो. आणि भगवंताला ओळखणं अतिशय अवघड असतं. जेव्हा ते आपल्यासारखे मनुष्य होतात तेव्हा हे साक्षात भगवंत आहे, त्यावेळेस त्यांना असं कोण समजतं? भगवान श्री रामकृष्णांना त्यावेळेस किती लोक ओळखू शकले? फक्त त्यांचे संन्यासी शिष्य काही ओळखू शकले, बरेच लोक त्यांना ओळखूच शकले नाही. अतिशय अवघड असतं त्यांना ओळखणं. त्यासाठी साधना पाहिजे, त्यासाठी तपश्चर्या पाहिजे, अंतर्दृष्टी पाहिजे, संस्कार पाहिजे, तेव्हा आपण भगवंताचं दिव्य रूप ओळखू शकतो. महिमा तव गोचर शुद्ध मने, भगवंता तुझा महिमा फक्त पवित्र मनालाच अवगत आहे. तर मन ज्याचं पवित्र आहे, जो साधना करतो तोच भगवंताचं रूप ओळखू शकतो की हे राजा नाही, हे ब्राह्मण नाही, हे मनुष्य नाही, तर हे साक्षात सच्चिदानंद रूप भगवंतच हे रूप धारण करून आलेले आहे. हे फक्त त्यांनाच कळू शकतं आणि हेच आपल्याला ह्या गोष्टीच्या माध्यमातून शिकायला मिळालेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.